जानकी जीवनस्मरण जय जय राम पार्वतीपते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये आपण दासबोधातील आठवा दशक सुरू केलेला आहे. या आठव्या दशकातील पहिले दोन समास झाले. आज आपण तिसऱ्या समासाला सुरुवात करूया. दुसऱ्या समासाचं नाव सूक्ष्म आशंका होतं. तिसऱ्या समासाचंही नाव सूक्ष्म आशंकाच आहे. दुसऱ्या समासात विस्तृतपणे प्रश्न विचारला गेला आणि नंतर समर्थ उत्तर देण्यासाठी सरसावले. पण उत्तर देण्याच्या आधी पुन्हा समर्थांनी प्रश्नाचा आढावा घेतला आणि कसे कसे लोकांचे दृष्टिकोन असतात तेही विशद करून सांगितलं. या दुसऱ्या समासाचं निरूपण जर लक्षपूर्वक ऐकलं तर प्रश्न नेमकेपणानं कळून येईल. अनेक प्रकारांनी श्रोत्यानं किंवा शिष्यानं हा प्रश्न विचारलेला आहे. भगवंताच्या अस्तित्वावरतीच हा प्रश्न आहे, भगवंताच्या कर्तृत्वावरतीच हा प्रश्न आहे. आता त्याच्या उत्तरादाखल समर्थ आपल्याला काय सांगतायत ते आपण पाहूया. अरे जे झालेची नाही त्याची वार्ता पुससी काही, तथापि सांगो जेणे काही संशय नुरे. समर्थांनी एका प्रकारे उत्तरच दिलेलं आहे बरं का, पण तरीही ते म्हणतायत की उत्तर तुला देतो. त्यांनी उत्तर अशासाठी दिलेलं आहे की त्यांनी ते नाहीच आहे हे सांगितलेलं आहे, ज्यातून प्रश्न निर्माण झालेला आहे. लक्षपूर्वक ऐका बरं का, प्रश्न निर्माण कुठे झाला? बुद्धीमध्ये झाला. ही बुद्धी आली कुठून? ही मुळात आलीच देहबुद्धीमधून. ही बुद्धी काही परमात्म्याची बुद्धी नाही. पूर्वी एकदा निरूपणात गोष्ट आलेली आहे. एक साधू महाराज झाडाखाली बसलेले होते. त्यांना काही प्रश्न विचारण्यासाठी एक मनुष्य तिथं गेला. त्यानं साधूंना नमस्कार घातला. साधूंनी थोड्या वेळानं डोळे उघडले. काय काम आहे म्हणाले. तो मनुष्य म्हणाला, महाराज काही प्रश्न पडले आहेत. विचार म्हणाले. माणसानं प्रश्न विचारायला सुरुवात केली. आपण कोण आहात? आपण या झाडाखाली का बसलेले आहात? हे झाड काय आहे? मला हे जे विश्व दिसतं ते काय आहे? आपण या पृथ्वीवरती आहोत, ही पृथ्वी कुठून आली? या अनंत ब्रह्मांडाचा विस्तार काय आहे? याचं कारण काय आहे? हा विस्तार केला तरी कोणी? प्रयोजन काय त्याचं?
अनेक प्रश्न होते. प्रश्न विचारून झाल्यानंतर साधू महाराजांनी विचारलं, सगळं विचारून झालं का? तो म्हणाला, हो. साधू महाराज एवढंच म्हणाले, हे प्रश्न कुणाला पडले आहेत? तो मनुष्य म्हणाला, मला पडले आहेत. मग साधू महाराज म्हणाले, हा मी तू ओळखला आहेस का ज्याला प्रश्न पडले आहेत? इथे मात्र तो निरुत्तर झाला. अशीच गत श्रोत्याची झालेली आहे. जे नाहीच आहे त्याबद्दल फक्त तत्वदृष्ट्या प्रश्न विचारले गेलेले आहेत. निर्गुणाबद्दल प्रश्न विचारला की हे सगळं जे निर्माण झालं ते निर्गुण परमात्म्यानं निर्माण केलं. मग निर्माण करायला काहीतरी गुण आवश्यक आहे. जर तो निर्गुणच आहे तर त्याच्या ठिकाणी गुण कुठून आला, आणि गुण आला तर मग त्याला निर्गुण का म्हणायचं, वगैरे वगैरे. हा पूर्णपणे तार्किक प्रश्न आहे. निर्गुण जो परमात्मा आहे त्याला मुळात निर्गुण म्हणण्याचीही गरज नाही, इतकं त्याचं निर्गुणत्व आहे. आपल्या सगुणत्वाचं कारण असल्यामुळं त्याला निर्गुण म्हणावं लागतं. जसं व्यवहारामध्ये मी आणि तू हे वस्तुतः अस्तित्वात नाही. एकच मनुष्य जर जगामध्ये व्यवहार करतोय असं गृहीत धरा, कल्पना करा, तर तिथे मीही नाही आणि तूही नाही. पण जगात अनंत लोक आहेत, आपल्या घरामध्ये सुद्धा एक दोन लोक आहेत. व्यवहारासाठी मी आणि तू हे वापरावं लागतं. वस्तुस्थिती अशी आहे की ते मुळात अस्तित्वात नाही. तसं आपण गुणांमध्ये अडकलेलो असल्यामुळं जे परब्रह्म आहे त्याला निर्गुण म्हणावं लागतं, अन्यथा त्याला निर्गुण म्हणण्याचीही गरज नाही. आपण मी रूपानं आहोत म्हणून त्याला निर्गुण संबोधावं लागतं. आता हा फरक लक्षात येण्यासाठी आपलं खरं स्वरूप कळणं गरजेचं आहे. अन्यथा तर्कातून तर्क अनेक प्रकारे काढता येतील आणि प्रश्न उपस्थित करता येतील, पण नुसत्या तर्कानं भगवंत कळणार नाही. म्हणून समासाच्या सुरुवातीला, उत्तराच्या सुरुवातीला समर्थांनी स्पष्टच केलं, अरे जे झालेची नाही त्याची वार्ता पुससी काई. त्या गोष्टीमध्ये जसं मनुष्य त्या साधूला प्रश्न विचारतोय की हे झाड काय आहे, ब्रह्मांड काय आहे वगैरे वगैरे, हे तो त्याच्या सापेक्ष विचारत आहे. मुळात तोच तिथे नाही आहे ही वस्तुस्थिती आहे. साधूच्या दृष्टीनं तो तिथे कुठे आहे? साधूच्या दृष्टीनं तिथे आत्मस्वरूपच आहे. जे झाडामध्ये आहे, जमिनीमध्ये आहे, ब्रह्मांडामध्ये आहे, तेच त्या मनुष्यामध्ये आहे.
गजानन महाराजांच्या चरित्रामध्ये एक गोष्ट आहे पहा. गजानन महाराजांना अनंत मधमाशा चावतात. गोष्ट काही विस्तृतपणे सांगायला जात नाही, पण शेवटी गजानन महाराज म्हणतात, अरे आत्माच आत्म्याला चावला. हे ज्ञानी पुरुषाचं वाक्य आहे. साधू महाराज ज्ञानी आहेत. समोर बसलेली व्यक्ती अज्ञानी आहे. व्यक्ती त्याच्या अज्ञानाच्या सापेक्ष प्रश्न विचारते आहे, कारण त्याच्यामध्ये मी तू हा भेद आहे. साधूमध्ये तो नाही. त्यामुळे साधूच्या दृष्टीनं प्रश्नच अस्तित्वात नाही. जो अज्ञानी आहे त्याच्या दृष्टीनं मात्र प्रश्न अस्तित्वात आहे. त्याच्या सापेक्ष तो प्रश्न विचारत आहे की हे ब्रह्मांड काय आहे, हे कुणी निर्माण केलं वगैरे वगैरे. मूलतः हा प्रश्न करताच तिथे उपस्थित नसेल तर प्रश्नाला काय किंमत असणार? तसंच जे नाहीच आहे, जे घडलेलंच नाही त्याबद्दलचा प्रश्न शिष्य विचारत आहे. दुसऱ्या समासाच्या शेवटी समर्थ काय म्हणाले आठवून पहा. करता ठाईचा अरूप, केले तेही मिथ्या रूप. केलेलंच काही नाही आहे आणि जो करता म्हणून आपण म्हणतो तोच अरूप आहे. त्याला करता असं आपल्याला संबोधावं लागतं, कारण आपण द्वैतामध्ये आहे, आपण भ्रमामध्ये आहे, आपण मी मध्ये आहे. म्हणून आपला हा देहबुद्धीचा मी विसर्जित झाल्यानंतर सर्वत्र जे आहे ते केवळ आणि केवळ परमात्म तत्वच आहे. मग प्रश्नकर्ता कसा राहील? त्यामुळे मूळ मुद्दा हाच आहे की आधी स्वस्वरूपाला जाणून घेणं गरजेचं आहे. स्वस्वरूपाला न जाणता देहबुद्धी सापेक्ष प्रश्न विचारत राहिलं तर मग तर्कांना, विचारांना अंतच नाही. अनंत प्रश्न येतील. श्रोत्यानं प्रश्न विचारताना अनेक उदाहरणे दिली. समर्थही पुढे उदाहरणांचाच समाचार घेतायत. ते काय म्हणतायत पहा. दोरीकरिता भुजंग, जळाकरिता तरंग, मार्तंडाकरिता चांग मृगजळ वाहे. कल्पनेकरिता स्वप्न दिसे, सिंपीकरिता रूपे भासे, जळाकरिता गार वसे निमिष एक. मातीकरिता भिंती झाली, सिंधूकरिता लहरी आली, तिळाकरिता पुतळी दिसो लागे. सोन्याकरिता अलंकार, तंतुकरिता झाली चीर, कासवाकरिता विस्तार हातापायांचा. तूप होते तरी थिजले, तरी करिता मीठ झाले, बिंबाकरिता बिंबले प्रतिबिंब.
सगळी उदाहरणं समर्थ देतायत जी शिष्यानंही एक प्रकारे दिलेली होती. फक्त शिष्याचा असा तर्क होता की त्या निर्गुण परमात्म्याला जर तो निर्गुणच आहे तर स्थूलातील उदाहरणे कशी देता येतील. तुपाचंही उदाहरण प्रश्नकर्त्यानं श्रोत्यानं दिलेलं होतं की तूप घट्ट असो किंवा पातळ असो तूपच आहे असं आपण म्हणतो, तसंच भगवंत सर्वत्र व्यापून आहे. पण नंतर शिष्य म्हणाला की भगवंताला तुपाची उपमा कशी देता येईल? कसं आहे, उपमा देण्यासाठी दृश्याचा आधार घ्यावा लागतो, पण उपमेमध्ये जी गोष्ट आपल्याला समजावून सांगायची आहे ती गोष्ट असायलाच पाहिजे असं नाही. आपण समजा गुलाबाच्या फुलाचा वास कसा आहे या प्रश्नाचं उत्तर द्यायला गेलो तर कसं देणार आपण उत्तर? ज्यांना अनुभव घेतलेला आहे त्यालाच कळेल की गुलाबाचा वास कसा आहे. तरीही जर कोणी हट्ट केला तर मग आपल्याला उपमाच द्यावी लागेल. अमुक अमुक वस्तू स्पर्शाला कशी जाणवते तसा गुलाब आहे, तमुक तमुक वस्तू वासाला कशी जाणवते त्या पद्धतीचा साधारण वास आहे वगैरे वगैरे. मग यातली कोणतीही उपमा दृश्याशिवाय कशी देता येईल? उपमा देण्यासाठी उपमा देणारा असावा लागतो आणि ज्याची उपमा द्यायची तोही असावा लागतो. उपमा देण्यासाठी मुळात द्वैत असावं लागतं आणि या द्वैताचा आधार घेतल्याशिवाय अद्वैत वस्तू उपमेनं समजावून सांगता येत नाही, हे समर्थांना सांगायचं आहे. आता खरं म्हणजे तिथे दोरीच आहे, पण सापाचा भास होत आहे, पण दोरीचं निमित्त आहे म्हणून तो भास होतोय. त्याच पद्धतीनं जळाचं निमित्त आहे म्हणून तरंग दिसतो. तरंग दिसत आहे, जळच नसेल तर तरंग दिसणार कुठून? खरं म्हणजे आपण द्वैताची उपमा देऊन विषय समजावून सांगू शकतो, पण मुळात परब्रह्मच नसेल तर द्वैतही असणार नाही, उपमाही देता येणार नाही. जसं पाणीच नसेल तर तरंग कुठून येणार? मार्तंडाकरिता चांग मृगजळव आहे. मार्तंड म्हणजे सूर्य. सूर्य आहे म्हणून मृगजळाचा भास होतो. सूर्य नसेल तर मृगजळाचा भासही नाही. मृगजळाकरिता सूर्य नसून सूर्य आहे म्हणून मृगजळ आहे. मार्तंडाकरिता चांग मृगजळव आहे. तसंच कल्पनेकरिता स्वप्न, सिंपीकरिता रूपे वगैरे वगैरे. मन आहे, मनातील कल्पना आहे म्हणून स्वप्नाचा विस्तार आहे. मनच नसेल त्याला स्वप्न नाही. समुद्रकिनारा आहे, त्याच्यावरती शिंपलं पडलेलं आहे, त्याच्यावरती रुप्याचा भास होतो. तिथं समुद्रकिनारा नसेल, शिंपलं नसेल तर रुप्याचाही भास नाही. जळाकरिता गारवसे निमिष एक. पाणी आहे म्हणून त्याच्यावर क्षणभरासाठी गारेचा किंवा बर्फाचा भास होतो.
मातीकरिता भिंती झाली, भिंतीकरिता माती नाही. शिष्य उलट तर्क लावतो प्रश्न विचारताना आणि म्हणून प्रश्नामध्ये गुंतत जातो. विषय सरळ समजून घेतला पाहिजे. मातीकरिता भिंती झाली, सिंधूकरिता लहरी झाली. तरंग समुद्रावरती दिसत आहे, तरंगामुळे समुद्र नाही. भिंत दिसत आहे ती मातीमुळे झालेली आहे, भिंतीमुळे मातीला अस्तित्व आलेलं नाही आहे. पण मातीचं अस्तित्व भिंतीतून आपल्याला दिसून येतं, समुद्राचं अस्तित्व तरंगांमधून कळून येतं. तसं द्वैताचा आधार उपमेसाठी घ्यावा लागतो, अन्यथा ब्रह्म किंवा परब्रह्म किंवा आत्मा किंवा आपलं स्वरूप हे अद्वैतच आहे. अशाच पद्धतीनं सोन्याकरिता अलंकार, तंतूकरिता चीर, कासवाकरिता हातापायांचा विस्तार अशा पद्धतीच्या उपमा समर्थांनी दिलेल्या आहेत. तूप होते तरी थिजले, तरी करिता मीठ झाले वगैरे वगैरे. तूप हे घट्ट झाल्यासारखं दिसतं, असतं ते तूपच. आता इथे स्थूलतेचा तर्क मध्ये आणायचा नाही की परब्रह्माला स्थूलतेची उपमा कशी देता येईल वगैरे वगैरे. उपमा दिली नाही तर विषय कळणार कसा? दृष्टांत देण्यासाठी आपल्याला दृश्याचा आधार घ्यावा लागतो इतकंच, समजावून देण्यासाठी. अर्थ मात्र अनुभवाचाच आहे. तिकडे समर्थ नंतर येत आहेत. पुढे पहा समर्थ काय म्हणतायत. पृथ्वीकरिता झाले झाड, झाडाकरिता छाया वाढ, धातूकरिता पवाड उंच नीच वर्णाचा. पृथ्वी आहे, पृथ्वीमध्ये झाड उगवलेलं आहे आणि झाड आहे म्हणून छायेचा भास आहे. तसंच सगळे धातू खरं म्हणजे एकच आहेत, पण रंग वेगवेगळा असल्यानं त्याची किंमत बदलते. समर्थ म्हणतायत हे सगळं नीट समजून घेणं गरजेचं आहे. आता असो हा दृष्टांत अद्वैतास कैचे द्वैत, द्वैते विणा अद्वैत बोलताच नये. आपण जे पाहिलं तेच समर्थ स्पष्टपणे सांगतायत की द्वैताशिवाय अद्वैताबद्दलचं विधान करता येत नाही. अहो, जे अद्वैतच आहे त्याचं विधान करायला तिथे असणार तरी कोण? प्रश्न जर अद्वैताबद्दल उपस्थित केला जो की केवळ आणि केवळ तर्कानं करता येतो, तर त्या प्रश्नाचं उत्तर देण्यासाठी म्हणून द्वैताचा आधार घेऊन दृष्टांत द्यावा लागतो, अन्यथा तो प्रश्नच खरं म्हणजे अस्तित्वात नाही. म्हणूनच समर्थ सुरुवातीला म्हणाले की अरे जे झालेची नाही त्याची वार्ता पुससी काही.
पण हे समर्थांचं बोलणं ज्ञानदृष्टीचं आहे, ज्ञानाच्या पातळीतून आहे. शिष्यकर्ता जो श्रोता आहे तो पूर्णपणे अज्ञानी आहे आणि हा फरक दृष्टांताशिवाय समजावून देता येत नाही. एकतर दृष्टांतानं सांगता येईल किंवा मग प्रत्यक्ष अनुभव पाहिजे. जसं आपण गुलाबाच्या फुलाच्या वासाबद्दल पाहिलं तसं, किंवा गुलाबजाम किंवा गूळ तोंडात टाकला खाल्ला तरच त्याची चव कळणार. दृष्टांतानं फार तर फार समजावून देता येईल. तसं ज्ञानस्थिती ही एकरूपतेची आहे, सायुज्यतेची आहे, तिथे द्वैत नाही. त्या स्थितीमधून समर्थ म्हणतायत की प्रश्न करताही नाही, प्रश्नही नाही, तर मग त्याचं उत्तर काय देऊ, तरी उत्तर देऊ असं ते कृपेनं कळवळ्यानं म्हणतात आणि उत्तराला सुरुवात करतात. पुढे ते काय म्हणतायत पहा. भासाकरिता भास भासे, दृश्याकरिता दृश्य दिसे, अदृश्यास उपमा नसे म्हणून निरुपम. ज्याच्याबद्दल तत्वतः विवेचन करायचं आहे ते निरुपमच आहे, त्याला उपमा देताच येणार नाही, कारण तिथे उपमा देण्यासाठी द्वैतच नाही. मग आता त्यासाठी द्वैताचा आधार नको का घ्यायला, जर ते उपमेनं सांगायचं असेल तर. इथे पुन्हा सांगायचं असेल तर हा मुद्दा येतो. सांगायचंच नसेल, अनुर्वाच्य स्थितीमध्येच शिष्य गेला तर तिथे प्रश्नही नाही आणि उत्तराची अपेक्षा त्याहून नाही. पण जर सांगायचं असेल तर मात्र मग द्वैताचा आधार घ्यावा लागतो. भासाकरिता भास भासे, भासामुळे भास भास रूपानं प्रत्ययाला येतो. भासामुळे म्हणजे आपल्या देहबुद्धीमुळे. भास जो आहे, दृश्य हा भास आहे, तो भास रूपानं समोर येतो. आता या तिन्ही गोष्टी नाहीत, आपली देहबुद्धीही नाही, दृश्यही नाही आणि अर्थातच दृश्याचा भासही त्यामुळं नाही. पण हे तिन्हीही आपल्याला देहबुद्धीमुळं प्रत्ययाला येतं. तसंच दृश्याच्या बाबतीत आहे. प्रत्यक्ष अदृश्य असलेली आत्मवस्तू किंवा परमात्मवस्तू किंवा परब्रह्म किंवा आत्मा दृश्यामध्ये नाही, पण दृश्याच्या योगानं तो मांडता येतो, शोधता येतो. म्हणून उपमा देताना दृश्याची उपमा द्यावी लागते. तिथे त्या उपमेमध्ये अदृश्याचा तर्क जोडता येत नाही. तो तर्क जोडणं म्हणजे केवळ देहबुद्धीचं लक्षण आहे. तो तर्क न जोडता केवळ समजून घेण्यासाठी त्या दृष्टांताकडे पाहणं गरजेचं आहे. समर्थ पहा काय म्हणतायत. कल्पनेविरहित हेत दृश्या वेगळा दृष्टांत, द्वैता वेगळे द्वैत कैसे झाले.
जसं कल्पनेशिवाय विचार करता येत नाही, दृष्टांत असेल तर तो दृश्याशिवाय देता येत नाही. मग हे आपल्याला विश्व दिसतं, आपल्याला सर्व अनुभव येतात, ते परमात्म सत्तेनं येतात, ज्या परमात्मामध्ये मुळात द्वैत नाही. हे कसं शक्य आहे बुवा, असं समर्थ प्रश्न करतायत. म्हणजे उत्तरादाखल केलेला हा प्रश्न आहे. द्वैताचा अनुभव आहे पण त्याचा आधार अद्वैत आहे हे समर्थ सांगतायत आणि यालाच ते भगवंताची विचित्र करणी म्हणतात, ज्याचं वर्णन शेषाला सुद्धा करता येत नाही. विचित्र भगवंताची करणी वर्णवेना सहस्र फणी, तेणे केली उभवणी अनंत ब्रह्मांडाची. भगवंतानंच या अनंत ब्रह्मांडांची निर्मिती केलेली आहे. पण ही जी त्याची करणी आहे, स्वतः अद्वैत असून द्वैतामध्ये ही सगळी निर्मिती करणं हे मात्र कुणालाही न कळण्यासारखं आहे. विचित्र भगवंताची करणी. पण गंमत अशी की आपण याचं उत्तर द्वैतात असताना घ्यायला जातो आणि तिथे आपलं चुकतं. आता जीव कुठून आला, प्राण कुठून आला, आत्मा कसा आहे याचं उत्तर आत्मस्वरूप झाल्याशिवाय कसं कळणार? आजची वस्तुस्थिती काय आहे तिथून सुरुवात करावी लागते. असं पहा, समजा मला डॉक्टर व्हायचं आहे, तर डॉक्टरची लक्षणं काय, डॉक्टर कसा असतो, कसा बोलतो, काय काम करतो याचं चिंतन आज मी जर शाळेत असेन तर करून काय उपयोग आहे? चिंतन करण्यामध्ये आपला वेळ जाईल एवढं निश्चित. किंवा चिंतन रूपानं, विचार रूपानं डॉक्टरबद्दल आपल्याला काही समजेल, पण ते शाब्दिकच समजेल. आपण मात्र आहोत शाळेत. आपल्याला काय करणं प्राप्त आहे तर आपल्या पुढचा अभ्यास करणं प्राप्त आहे, जेणेकरून आपण शाळेतून योग्य मार्कांनी पुढे जाऊ, तिथल्या योग्य मार्कांनी आणखीन पुढे जाऊ आणि कालांतरानं डॉक्टर बनू. शाळेत असतानाच डॉक्टर पद जाणून घेणं हे केवळ अशक्य आहे. तिथंपर्यंतचा प्रवास करावा लागेल, कारण आज आपण शाळेत आहोत ही आजची आत्ताची वस्तुस्थिती आहे. तसं आजची आत्ताची वस्तुस्थिती ही आहे की आपण द्वैतामध्ये आहोत, आपण देहबुद्धीमध्ये आहोत आणि त्या देहबुद्धीतून आलेले हे प्रश्न आहेत निर्गुण स्वरूपाबद्दल, आत्मस्वरूपाबद्दल, परब्रह्माबद्दल. त्याच्या आधारावरती हे सगळं झालेलं आहे, हे त्याच्याशी समरसून गेल्याशिवाय कळणार नाही. स्पष्ट विधानच केलं समर्थांनी, परमात्मा परमेश्वरू सर्व करता जो ईश्वरू तयापासून विस्तारू सकळ झाला. तोच आधार आहे, तोच सृष्टीचा कर्ता आहे, त्याच्यापासूनच अनंत ब्रह्मांडांचा विस्तार झालेला आहे.
पण हे आपण जोपर्यंत ब्रह्मांडामध्ये आहोत, त्याच्या विस्तारामध्ये रमून गेलेलो आहोत, तोपर्यंत कळणार नाही. शाळेतील गणित डॉक्टरला सोडवता येईल कदाचित, पण डॉक्टरकीच्या अभ्यासक्रमात काय आहे त्याची क्लिष्टता शाळेत कळणार नाही. शाळेतून तिथंपर्यंतचा प्रवास झाला, डॉक्टर तो मनुष्य बनला की मग त्याला सगळं कळलं. तसा अध्यात्मशास्त्रात आत्मस्वरूपापर्यंतचा प्रवास सुरू होतो मात्र द्वैतातून, पण शेवट होतो अद्वैतामध्ये. आणि अद्वैतामध्ये शेवट झाल्यानंतर अद्वैताच्याच आधारावरती द्वैत नाचत होतं किंवा भास निर्माण होत होता हे कळून येतं. प्रत्यक्ष समुद्रच आपण जर झालो तर कळून येईल की माझ्यावरतीच कसा तरंग आलेला आहे. पुढे समर्थांनी कसा विषय मांडला आहे ते आपण आता यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवनस्मरण जय जय राम.